नमस्कार, मी Sarita Nawathe. महिलांवरील अत्याचार जबाबदार कोण, समाज की मानसिकता? ती मानसिकता ही कुणाची असते? तुमच्या आमच्यासारख्या समाजात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची. माणसाच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये काही प्रसंग घडलेले असतात, त्याच्यावर झालेले संस्कार, या सगळ्याचा परिणाम, एकत्रित परिणाम म्हणूया आपण, यामुळे माणसाची मानसिकता बनत जाते. कधी कधी काय होतं, माणसाच्या आयुष्यात काही दुःखद प्रसंग त्याने अनुभवलेले असतात, कधी त्याच्या घरातील महिलांवर अत्याचार झालेले त्याने पाहिलेले असतात. मग या सगळ्याचा परिणाम काय होतो, तर बदल्याच्या भावनेतून त्याची मानसिकता बनू शकते आणि त्याला जर वेळीच आवर घालणारं कोणी भेटलं नाही तर ती नक्कीच वाढत जाते आणि मग ती क्रौर्याचा कळस गाठते. यातूनच घडत जातात महिलांवर अत्याचार. खरी तर आपली संस्कृती यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, स्त्रीला देवतेचं स्थान देणारी ही आपली संस्कृती आहे. परंतु प्रत्यक्षात प्रत्येकच वेळी असं घडेल अशी अपेक्षा या कलियुगामध्ये ठेवणं हे जरा कठीणच आहे. काय असतं की पूर्वी स्त्री शिकलेली नव्हती, त्यामुळे तिच्याकडे आत्मविश्वास नसे आणि त्यामुळं जरी तिच्यावर कधी अत्याचार घडला तरी सुद्धा ती त्याबद्दल बोलायला घाबरत असे. समाज काय म्हणेल. परत इथे आली समाजाची मानसिकता. तिला घरातूनही तसं सांगितलं जात असे की समाजात आपली बदनामी होईल म्हणून तू बोलू नको. परंतु नंतर स्त्री शिक्षणामुळे, नोकरीमुळे बाहेर वावरायला लागली आणि मग तिच्यात साहजिकच आत्मविश्वास निर्माण झाला. त्याचा परिणाम असा झाला की ती स्वतःवरच्या अत्याचाराला वाचा फोडायला शिकली. प्रत्येक वेळेस ती त्यात यशस्वी होत होती का, तर नाही. परंतु आज तिला या सगळ्याची जाणीव होणं की यासाठी आपण याच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे हे समजणं हे सुद्धा खूप झालं हो. बरं, प्रत्येकच पुरुष समाजातला अशा मानसिकतेचा असतो का, अशा विकृत मनोवृत्तीचा की दिसली स्त्री की कर अत्याचार? तर तसं नाही. बरेचसे पुरुष आपण समाजामध्ये बघतो की ते स्त्रियांच्या बाजूने उभे राहताना आपल्याला दिसतात, स्त्रियांसाठी कार्य करत असतात. कित्येक संस्था अशा आहेत स्त्रियांसाठी कार्य करणाऱ्या. स्त्रियांसाठी कायदे करण्यात सरकारही कमी नाही पडलंय. नोकरीच्या ठिकाणी सुद्धा वाईट तिला अनुभव येत असतील तर त्याविरुद्ध ती आवाज उठवू शकते. आता इतके सगळं झाल्यानंतर स्त्रीनं आपल्यावर होणारे अत्याचार निमूटपणे सहन करणं हे अजिबात योग्य ठरणार नाही. आणि हे जेव्हा ती शिकेल की पुढे येऊन ती आवाज उठवेल, कायद्यांचा आधार घेईल, इतरांची मदत घेईल, आपल्या स्वतःला न्याय मिळण्यासाठी धडपड करेल, लढा देईल, त्यावेळी नक्कीच समाजातली काही पुरुषांची जी विकृत मानसिकता आहे ती बदलायला किंवा कमी व्हायला निश्चितच सुरुवात होईल. जेव्हा आपण केलेल्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला जातो, आपल्याला शिक्षा होऊ शकते, जेव्हा त्यांना कळून येईल तेव्हा ते नक्कीच हे अत्याचार करण्यासाठी कचरतील. हा दिवसही दूर नाही आहे. आता या बाबतीत समाज आणि मानसिकता हे दोन जर भाग आपण विचारात घेतले तर ही मानसिकता ही येते कुठून? समाजातून. समाजात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची मानसिकता यासाठी जबाबदार आहे. आता ही कशी? आपल्यावर अत्याचार होत असलेले बघून स्त्री जेव्हा गप्प बसते, पुढे यायला घाबरते, आपली बदनामी होईल असा काहीतरी गैरसमज करून घेऊन बसते. तसंच हे अत्याचार निमूटपणे दूर उभं राहून त्रयस्थपणे पाहणारे लोक जेव्हा पुढे येतील, पीडित स्त्रियांना जेव्हा मदत करायला लागतील आणि ही वृत्ती जेव्हा समाजात वाढेल, मला काय त्याचे, ही वृत्ती बदलायला हवीच आहे. आणि हे जेव्हा घडून येईल त्यावेळी स्त्रियांसाठी चांगले दिवस नक्कीच येतील. समाजाची मानसिकता जेव्हा सर्वजण चांगले विचार करायला लागतील, चांगले संस्कार हे समाजात पसरवायला प्रयत्न करतील आणि त्यावेळी निश्चितच महिलांवरील अत्याचारांचं प्रमाण कमी नव्हे तर नगण्य झालेलं आपल्याला दिसून येईल. यासाठी आपणच जबाबदारपणे वागायला शिकायला हवं. आपल्या घरातील लहान मुलीला प्रत्येक वेळी कसं वागावं याचे लहानपणापासून शिक्षण देता यायला हवं. प्रत्येक आईची किंवा घरातील प्रत्येक वडीलधाऱ्या स्त्रीची ही जबाबदारी असते की तिने आपल्या घरातल्या छोट्या मुलीला कुठे बाहेर जाऊ नये, कुणी बोलवलं आपल्या घरातल्या व्यक्तींना न सांगता कधीही काही करू नये. संस्कार आपणच मुलांवर करायचे असतात. अगदी मुलींवरच नाही तर मुलांवर सुद्धा हे असे संस्कार करावे. आजकालच्या काळात ते आवश्यक आहे. घरात मुलगी एकटी असताना सुद्धा जेव्हा आपण नोकरीच्या निमित्ताने तिला घरात सोडून जात असतो किंवा एखाद्या मदतनीसांवर अवलंबून आपण तिला घरी सोडून जात असतो, तेव्हा आपण कसं वागायचं ह्याचं शिक्षण त्या मुलीला देण्यात यावं. एकटी मुलगी राहत असेल तर तिला घरामध्ये कोणालाही घेऊ नको हे सांगता यायला हवं. तिनं निर्भीडपणे तसं पालन करता यायला हवं तिला. ज्यांना शक्य आहे त्यांनी वडीलधाऱ्या सासू सासरे, आई वडील यांची मदत जरूर घ्यावी. समजा शारीरिकरित्या ते जरी सक्षम नसतील तरी पण घरात त्या आहेत म्हटल्यावर घरामध्ये त्या मुलाला सांभाळणाऱ्या, त्या मुलीला सांभाळणाऱ्या व्यक्तीवर थोडंसं बंधन राहतं, एक धाक असतो. लहान मुलीला स्पर्शज्ञान, चांगले वाईट स्पर्श हे समजावून द्यायलाच हवे. कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता आपल्या आईवडिलांनी किंवा आजी आजोबांनी दिलेल्या शिकवणीनुसार जर मुलगी चालत राहिली आणि यानंतर जेव्हा ती मोठी होऊन कॉलेजमध्ये जाईल, नोकरीच्या ठिकाणी जाईल, त्यावेळी ती पूर्णपणे समजूतदार आणि शहाणी बनलेली असेल आणि त्यामुळे ती स्वतःचं संरक्षण करायला पूर्णपणे तयार सक्षम बनलेली असेल. प्रत्येक वेळी जागरूक राहायला आपणही शिकलं पाहिजे आणि आपण आपल्या मुलींनाही तशा प्रकारचं शिक्षण द्यायला हवं. आणि हे सगळं वेळोवेळी तयार केले जाणारे कायदे या सगळ्याची मदत घेऊन आपण जर मुलींना लहानपणापासूनच सक्षम बनवलं तर महिलांवरील अत्याचार नक्कीच कमी होतील. त्यामुळे ही समाजाची मानसिकता या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार असली तरीही ही मानसिकता बदलणं हेही आपल्या म्हणजे समाजाच्याच हातात आहे, हे नक्कीच लक्षात ठेवावं. आणि सर्व महिलांनी त्या दृष्टीने स्वतः तर सक्षम बनाच, पण आपल्या मुलींनाही लहानपणापासून तसं शिक्षण देऊन सक्षम बनवा, जागरूक बनवा, सावधतेनं वागायला शिकवा, तर मग हे प्रकार निश्चितच कमी होतील. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.